ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या पवित्र मार्गशीर्ष महिना सुरू असून मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची पूजा, सेवा, आराधना केली जाते. आपल्या कुटुंबावरील सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीच्या व्रताचे पूजन केले जाते, व्रताची कहाणी वाचली जाते, उद्यापन केलं जातं. माता लक्ष्मीची आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर सदैव कृपा राहावी यासाठी तिला प्रार्थना केली जाते. तर आपण आज या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या घरामध्ये एक पान जाळायचं आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. हे पान जाळल्यामुळं आपल्या कुटुंबावर कितीही मोठं संकट, विघ्न, बाधा असेल, अडचण असेल, दारिद्र्य असेल तर ते दूर होऊन माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या मुलाबाळांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होणार आहे. आता हे कोणतं पान आपल्याला जाळायचं आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची केलेली सेवा असेल किंवा इतर केलेले उपाय असतील तर त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. तर आपण हा जो उपाय आज जाणून घेणार आहोत तर तो मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी संध्याकाळी 6:30 ते 7:30 या वेळेत करायचा आहे. जर काही कारणास्तव तुम्हाला जर या वेळेत हा उपाय करणं शक्य होत नसेल तर रात्री 11 वाजण्याच्या अगोदर तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे तर ते जाणून घेऊया. हा उपाय जरी आपल्याला संध्याकाळी 6:30 ते 7:30 या वेळेत करायचा असेल तरी देखील सकाळी ज्या वेळेला आपण देवघरातील देवी देवतांची, माता लक्ष्मीची पूजा करतो, व्रताची मांडणी करतो तर त्यावेळेला माता लक्ष्मीसमोर आपल्याला एक अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना शक्यतो कणकेचा किंवा मातीचा करायचा आहे. दिवाळीमध्ये माता लक्ष्मीला आपल्या घरात आमंत्रित करण्यासाठी, आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी आपण आपल्या अंगणामध्ये दिवे प्रज्वलित करत असतो, देवघरामध्ये दिवे प्रज्वलित करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला माता लक्ष्मी समोर असा एक अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल. आता तुम्हाला जर मार्गशीर्ष गुरुवारी सकाळी असा दिवा प्रज्वलित करणं शक्य होत नसेल तर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी देवपूजा करेपर्यंत हा अखंड दिवा आपल्याला प्रज्वलित ठेवायचाच आहे. त्यानंतर आता हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे तर तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे 6:30 ते 7:30 या वेळेत माता लक्ष्मी पृथ्वीवर आगमन करत असते. माता लक्ष्मीचा पृथ्वीवर वास असतो आणि म्हणूनच या वेळेतच आपल्याला हा उपाय करायचा आहे. परंतु अगोदर सांगितल्याप्रमाणे काही कारणास्तव शक्य झालं नाही तर मग रात्री 11पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर सर्वप्रथम आपल्याला तुळशीची पूजा करून घ्यायची आहे.
तुळशीजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ, पिवळी मोहरी, अखंड 2 लवंगा आणि भीमसेनी कापराच्या 2 वड्या या वस्तू टाकायच्या आहेत. या वस्तू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. त्याचबरोबर काही वस्तू यातील आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता आहे तर त्या दूर करणाऱ्या या वस्तू आहेत. त्यामुळं या दिव्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत. त्यानंतर शक्य असेल तर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्याच्या दोन्ही बाजूला देखील आपल्याला असेच 2 दिवे प्रज्वलित करायचे आहेत. त्यानंतर आपल्या देवघरासमोर येऊन बसायचं आहे. माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. जर तुम्ही गुरुवारच्या व्रताची मांडणी करत असाल, पूजा करत असाल तर पूजा करायची आहे, व्रताची कहाणी वाचायची आहे, आरती वाचायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये 2 अखंड तमालपत्र घ्यायचे आहेत आणि या तमालपत्रावरती 5 अखंड लवंगा ठेवायच्या आहेत. लवंगा पान कुठे तुटलेलं, फाटलेलं, किडलेलं नसावं. आता मी प्रत्येक वेळी असं का सांगते तर आपण जे उपाय करतो, सेवा करतो तर ते आपल्याला आपल्याला त्याचं अखंड फळ प्राप्त व्हावं यासाठी आपण कोणतेही उपाय सेवा करत असतो. मग उपाय करताना ज्या वस्तू वापरतो तर त्या देखील अखंड वस्तू वापराव्यात आणि माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळं आपण केलेल्या सेवेचं फळ देखील आपल्याला अखंड प्राप्त होत असतं आणि म्हणूनच सेवा करताना, उपाय करताना अखंड वस्तूचा वापर करावा. त्यानंतर या अखंड 5 लवंगा ठेवल्यानंतर यावरती 2 लसणाच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत. त्या लसणाच्या पाकळ्या सोललेल्या नसाव्यात. न सोललेल्या लसणाच्या पाकळ्या या पानावरती ठेवायच्या आहेत. त्यावरती एक ओंजळभर पिवळे मोहरी, त्याचबरोबर थोडंसं खडा मीठ ठेवायचं आहे. त्यावरती 5 काळी मिरे आपल्याला ठेवायची आहेत आणि त्यावरती एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे. अगदी सुपारी एवढा तुरटीचा खडा असावा आणि त्यावरती भीमसेनी कापराच्या 5 ते 6 वड्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर माता लक्ष्मीसमोर या सर्व वस्तू घेऊन बसायचं आहे. त्यानंतर श्री महालक्ष्मी अष्टकम, श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. तुम्हाला जर माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र येत असेल तर तो मंत्र जप 108 वेळा करायचा आहे. भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि आपण या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत तर त्या सर्व वस्तू आपल्याला अभिमंत्रित करायच्या आहेत. त्यानंतर मनापासून जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल, जी संकट असतील, विघ्न असतील किंवा दारिद्र्य असेल, आजारपण असेल, एखाद्याचा विवाह ठरत नसेल, जी कितीही मोठी अडचण असेल, विघ्न असेल तर ते दूर करण्यासाठी या माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला आपल्याला माता लक्ष्मीच्या समोर बसवायचं आहे. आणि या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत तर त्या वस्तूने 7 वेळा ज्याप्रमाणे आपण लहान मुलांची दृष्ट काढतो, घड्याळाचा काटा फिरतो, तर त्याप्रमाणे फिरवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर सर्वांच्यावरून ओवाळून झाल्यानंतर प्रत्येक व्यक्तीच्या बाबतीत जी काही चिंता असेल, जी काही संकट असतील, विघ्न असतील तर ती बोलून दाखवायची आहेत. आणि त्यानंतर घराच्या बाहेर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे जिथून आपल्या घरावरती ही सर्व संकट, विघ्न, बाधा, अडचणी येत असतात तर त्या मुख्य प्रवेशद्वाराहून देखील 7 वेळा आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर दूर अंतरावरती नेऊन आपल्याला या वस्तू जाळून टाकायच्या आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा घरामध्ये हातपाय यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि पुन्हा एकदा 2 अखंड तमालपत्र घ्यायचे आहेत. त्यावरती 2 अखंड लवंगा, चिमूट पिवळी मोहरी या पानावरती ठेवायची आहे आणि त्यावरती भीमसेनी कापराच्या वड्या एक 5 ते 6 ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर या वस्तू तुम्हाला घरामध्ये जाळून टाकायच्या आहेत. यावरती तुम्ही अधिकाधिक भीमसेनी कापूर ठेवू शकता. भीमसेनी कापूर आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी पसरलेली आहे, नकारात्मकता पसरलेली आहे तर ते दूर करण्याचं काम करत असतो आणि त्यामुळेच आपल्याला या भीमसेनी कापरासोबतच हे जे तमालपत्र आहे तर ते अखंड तमालपत्र, 2 अखंड लवंगा, पिवळी मोहरी जाळून टाकायचे आहे, जेणेकरून आपल्या घरावरील सर्व विघ्न संकट दूर होतील. आता जो हा उपाय आहे तर तो तुम्हाला फक्त मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी एका गुरुवारी करून चालणार नाही, तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4-5 गुरुवार जितके येतील तर त्या प्रत्येक गुरुवारी 6:30 ते 7:30 या दरम्यान करायचं आहे. त्याचबरोबर दर शनिवारी करू शकता, शुक्रवारी करू शकता, मंगळवारी करू शकता किंवा अमावस्या, पौर्णिमा ज्या विशिष्ट काही तिथी असतात तर त्या प्रत्येक तिथीला तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. उपाय करत असताना माता लक्ष्मीचं नामस्मरण करायला विसरायचं नाही. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करत राहायचं आहे. त्याचबरोबर कधीही कोणताही उपाय करत असताना त्याला आपल्या मेहनतीची जोड असायलाच हवी, मेहनतीशिवाय पर्याय नाही आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये जर कधी अडचण आली किंवा घरामध्ये सतत वादविवाद होत आहेत, कलह होत आहेत, घरामध्ये आजारपण वाढलेला आहे तर त्यावेळेला देखील तुम्ही अशा प्रकारे हा अगदी साधा सोपा उपाय करू शकता. आपल्याला यामुळे कोणतीही इजा होणार नाही, उलट माता लक्ष्मीचा आपल्याला आपल्या कुटुंबाला आशीर्वाद प्राप्त होणार आहे आणि तिच्या आशीर्वादाने आपल्यावरची, आपल्या कुटुंबावरची सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होऊन आपल्या मुलाबाळांची, पतीची, घराची प्रगती भरभराट होणार आहे. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.